हॅलो फ्रेंड्स, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे यांच्या अंतर्गत काही पदे भरावायची आहेत. पहिलं पद आहेत मुख्य अभियंता, दुसरं पद आहेत कार्यकारी अभियंता, तिसरं पद आहेत उपअभियंता, चौथं पद आहेत उपमुख्य अग्निशमक अधिकारी, पाचवं पद आहेत मुख्य आरेखक, सहावं पद आहे स्वीय सहाय्यक लघुलेखक, सातवं पद आहे विभागीय अग्निशमन अधिकारी, सातवं पद आहेत अग्निशमन केंद्र अधिकारी, नववं पद आहेत लघुलेखक निम्न श्रेणी, दहावं पद आहेत उपअधीक्षक उपलेखापाल, अकरावं पद आहेत वरिष्ठ लिपिक, बारावं पद आहेत सहाय्यक आरेखक, तेरावं पद आहेत मुख्य भूमापक आणि चौदावं पद आहेत परीक्ष भूमापक, पंधरावं पद आहेत लिपिक टंकलेखक. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहेत सव्वीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता.